विना औषधी आपल्या लिंगामध्ये ताठरता कशी टिकून राहील, त्यासाठी काही घरगुती उपचार काही आहेत का, जेणेकरून आपल्या इंद्रियामधील ताठरता चांगली टिकण्यास आणि चांगली येण्यास म्हणजे आपल्याला मदत मिळेल, या विषयावर आज आपण थोडं जाणून घेत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला ह्या विषयावर नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. चांगली इंद्रियामध्ये ताठरता येण्यासाठी तुम्हाला एक चार पाच गोष्टी सांगतो की तुमची फिजिक चांगली असणं अत्यंत गरजेचं असतं. तुमचे दोघांचे नवरा बायकोचे पार्टनरचे रिलेशन चांगले असणं गरजेचं असते. त्यानंतर तुमची मेंटल स्टेटस जे आहे ती पण चांगली कुठं कुठं बॅलन्समध्ये असायला पाहिजे. त्यानंतर आपल्या धावपळीच्या जीवन जीवनामध्ये आपली प्रॉपर झोप झाली का नाही झाली त्याला पण खूप महत्त्व असतं. या सर्व गोष्टी जर बॅलन्समध्ये असतील, संतुलित असतील, आपला आहार पण चांगलं संतुलित असेल, आपण रोजच्या जीवनामध्ये चांगले हिरवे भाजीपाला, फळ खाणे जे गरजेचं असतं ते पण आपण घेत आहोत. जर असं संतुलित आहार, संतुलित व्यायाम, संतुलित शरीर हे जर सगळं संतुलनमध्ये असेल तर आपली लैंगिक समस्या किंवा आपल्याला लिंगाच्या ताठरतामध्ये केव्हाच कमी येणार नाही. मित्रांनो, बरेच माझे मित्र किंवा माझे पेशंट मला विचारतात की विना औषधी न म्हणजे औषधी न घेता जर बाहेरच्या बाहेर काही आपण म्हणजे काही ट्रीटमेंट करू शकतो का, तर आम्ही त्यांना एक दोनच गोष्टी रिकमेंड करतो. जर तुम्हाला पोटातून औषधी नाही पाहिजे तर माझ्याकडे अल्फाजेन नावाचं एक ऑइल आहे. या ऑइलची रोज तुम्हाला दहा मिनिटं सकाळी, दहा मिनिटं संध्याकाळी जर प्रॉपर मसाज केली, प्रॉपर म्हणजे चांगले ओढून आणि ताणून जर चांगले दहा मिनिटं सकाळी आणि दहा मिनिटं संध्याकाळी मसाज जर केली तर तुमच्या लिंगाची ताठरता, त्याची लांबी, रुंदी आणि त्याची मजबूती चांगली टिकून ठेवण्यासाठी आपल्याला अल्फाजेन ऑइलसारखी ऑइलची नेहमी मदत होऊ शकते. त्यानंतर दुसरं आम्ही तुम्हाला सांगतो की जसं की तुम्ही जिमला जाता तसंच आम्ही पेनिस जिम, ज्यात जे की घरच्या घरी तुम्हाला करावं लागतं की आपण जिममध्ये जाऊन प्रत्येक पार्टचा आपण जिम करतो, त्याचप्रमाणे आपण जो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आपला पेनिस आहे त्याला आपण निग्लेक्ट करतो. तर कुठे कुठे आपल्या पेनिसच्या मसलची हेल्थची चांगले चांगले व्यायाम झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही तुम्हाला हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस रिकमेंड करतो आणि माझ्या प्रत्येक पेशंटला मी हे देतोच, कारण की हे नैसर्गिक आहे, याचे कोणते दुष्परिणाम नाही. हे दहा मिनिटं रोज सकाळी आणि दहा मिनिटं रोज संध्याकाळी याचा जर तुम्ही व्यायाम केला, तुम्हाला लैंगिक समस्या असो वा नसो तरी पण तुमची लैंगिक क्षमता, ताकद, जवानी सगळं काही मेंटेन ठेवण्यासाठी या यंत्रासारखं जगाच्या पाठीवर कोणतंच यंत्र उपलब्ध नाही. मित्रांनो, हे जे यंत्र तुम्हाला पाहिजे असेल किंवा अल्फाजेन ऑइलसारखे तुम्हाला ऑइल पाहिजे असतील तर माझ्या ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध आहेत आणि माझ्या क्लिनिकला पण उपलब्ध आहे. तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला या किंवा जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या यूट्यूबवर दिलेल्या फोनवर संपर्क करून तुम्ही केव्हाही तुमची घर बसल्या मागू शकता.
पण मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य जगण्यासाठी मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की सगळ्या गोष्टी बॅलन्समध्ये पाहिजे. फक्त लिंग मजबूत असून चालत नाही. तुम्ही कितीही तुमच्या लिंगामध्ये ताठरता आली तर तुम्ही असं समजू नका की तुम्ही तुमच्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन करून देऊ शकता, कारण तितकंच त्यांच्याशी वागणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी बरोबर फोरप्ले करणं, या सगळ्या गोष्टीला जर तुम्ही महत्त्व दिलं तर तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं चांगलं जाऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.